नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी, गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे रक्षाबंधन स्पेशल बेसनाच्या लाडूची रेसिपी. अगदी दाणेदार जशी आपल्याला दुकानामध्ये, हलवाईच्या दुकानामध्ये मिळते ना, अगदी तशाच प्रकारे लाडू बनलेले आहे. मला इतकं म्हणजे खूप छान वाटत होतं, अगदी परफेक्ट लाडू बनले हे. चला तर सुरू करूया आजची रेसिपी. त्यासाठी मी 2 ते 2.5 कपच्या जवळपास बेसन घेतलेलं आहे. साधं नॉर्मल जेही बेसन असेल ना घरी ते घ्यायचं. स्पेशली दाणेदारवालं जे जाडसर असते ना ते घेतले जाते, बट नसेल ना तर नॉर्मल घेतलं तरी चालेल. त्यामध्ये 2 चम्मच आपल्याला दूध टाकायचं आहे, 1 चम्मच तूप टाकायचं आहे आणि मस्तपैकी असं हातावर चोडू चोडू आणि याला आपल्याला पूर्ण बेसनाला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 5 ते 5 मिनिटाच्या जवळपास, 5 ते 6 मिनिटाच्या जवळपास आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. छानपैकी दाणेदार बेसन तयार झालं की याला 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला तगार बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या इकडे मिळत असेल ना इझिली तर विकत आणून घेऊ शकता, किंवा नसेल मिळत ना तर अशा प्रकारे बनवायचं. त्यासाठी नॉनस्टिकच्या कढाईमध्ये स्पेशली लवकर म्हणजे चिपकणार नाही यासाठी 1 कप साखर आणि 1/3 कप पाणी घ्यायचं आणि याला छानपैकी हाय फ्लेमवर आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, शिजून घ्यायचं आहे छानपैकी जोपर्यंत तगार बनत नाही तोपर्यंत. जसजसे बबल्स येईल आणि साखर पूर्ण विरघळून जाईल तर त्यामध्ये एखादा चम्मचच्या जवळपास किंवा अर्धा चम्मच तूप टाकायचं आणि याला छानपैकी असं बघू शकता कलर चेंज झालेला आहे आणि पूर्ण व्हाईट व्हाईट साखरही दिसून राहिली आहे. तर ह्या स्टेजवर काय केलं मी, साखर गॅस बंद केली, हाय फ्लेमवरच करायचं आणि गॅस बंद करून घ्यायची. नंतर गॅस बंद झाले की कंटिन्यू याला असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे कंटिन्यू, कारण की हे लवकर काय होते, गळे बनल्यासारखे होते. तर कंटिन्यू ही प्रोसेस करायची आहे. आणि सपोज तुम्हाला चमच्याने बरोबर जमत नसेल ना तर मॅशर असते ना, पोटॅटो मॅशर, त्याच्याने असं मिक्स करायचं. मी तुम्हाला करून दाखवते. अशा प्रकारे पटापट ही प्रोसेस करायची, नाहीतर मोठे मोठे गळे होऊन जाईल. तर अशा प्रकारे पूर्ण तगार मी तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. बघा अशा प्रकारे तगार तयार करून झालेला आहे. पण सपोज थोडे लहान मोठे गडे असेल ना तर ही जी छाननी असते ना मोठीवाली, त्याच्याने छानून घ्यायचे, म्हणजे बरोबर एकसारखं तगार तयार होऊन जाईल. 10 मिनिटानंतर बेसन पण आपलं बरोबर सेट झालेलं आहे, तर यालासुद्धा आपल्याला छानून घ्यायचं आहे. तगार पण तयार आहे आणि बेसन पण तयार आहे. तर याला जी मोठे मोठे गडे असते ते छानून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे एकसारखं दाणेदार असं बेसन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि हे जाडसर आहे ना ते मिक्सरमध्ये एकदा घुमवलं तरी पण बारीक होऊन जाते, त्यालासुद्धा मग छानून घेऊ शकता.
नंतर काय केलं, कढाईमध्ये अर्धा कपच्या जवळपास तूप घ्यायचं छानपैकी आणि पूर्ण बेसन जे होतं ना आपलं ते त्यामध्ये टाकायचं आणि छानपैकी असं 10-15 मिनटं किंवा 20 मिनटंच्या जवळपास 15-20 मिनटं छानपैकी याला असं अगदी लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मीडियम किंवा हाय वगैरे करायची नाही, अगदी लो फ्लेमवर आपल्याला याला छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत पूर्ण कलर याचा चेंज नाही होत, थोडासा लाईटिंग कलर होत नाही तिथपर्यंत. अगोदरपेक्षा बघू शकता आता कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर एखादा चम्मच तूप आणखी टाकू शकता तुम्ही यामध्ये, किंवा नाही टाकलं ना तरी चालते. तर अशा प्रकारे छानपैकी याला मी भाजून घेतलं आणि नंतर दाणेदार बनण्यासाठी यामध्ये मी फक्त 1-2 चम्मच ना पाण्याचे थेंब असे टाकलेले आहे, किंवा हाताने असे चिटकवून पण सुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि दाणेदार बनण्यासाठी ही बेस्ट ट्रिक असल्यासारखी आहे. असं हाताने चिटकवून टाकायचं, नाही तर चमच्याने टाकायचं. अशा प्रकारे याला भाजून घ्यायचं छानपैकी असं, पण हाय फ्लेम आणि हाय फ्लेम ठेवायची नाही, मीडियम पण नाही ठेवायची, अगदी लो फ्लेमवर करायची प्रोसेस आणि कंटिन्यू याला ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता बेसन तयार झालेलं आहे भाजून छानपैकी. त्याला मी थंड करून घेते एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून. नंतर यामध्ये मी विलायची पावडर आणि तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये गोड आवडत असेल ना तितक्या प्रमाणामध्ये तगार टाकायचा. आणि आणखी टेस्टी वाटण्यासाठी मी यामध्ये फक्त 2 ते 3 चमचा जवळपासचं मी मिल्क पावडर घेतलेलं आहे ते टाकलं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे टाकणं. आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं अशा प्रकारे. याच्यामध्ये सपोज बाइंडिंग करताना प्रॉब्लेम येत असेल ना तर यामध्ये 1 ते 2 चम्मच मिल्क टाकायचं, दूध टाकायचं साधं. तर मी याच्यामध्ये एखादा चम्मचच्या जवळपास दूध टाकलं, थोडंसं आणि माझं सुकं सुकं वाटत होतं तर. आणि अशा प्रकारे मग मिक्स करून झाल्यानंतर याचे लाडू करून घ्यायचे आहे. ज्या शेपमध्ये, ज्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचे असेल ना, लहान मोठे छोटे, तशा प्रकारे बनवून घ्यायचे आहे. बघू शकता अगदी दाणेदार झालेले आहे. आणि मी टेस्ट करून बघितलं ना, अगदी भारी वाटलं मला. मला विश्वास नाही होत होता की मी इतके चांगले लाडू बनवून घेतले ह्यावेळेस, तर खूप मस्त झालेले होते. अशा प्रकारे हे लाडू बांधून घ्यायचे छोटे छोटे आणि याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, असं एखाद्या एअर कंटेनरमध्ये ठेवायचं, जेणेकरून हे खराब पण नाही होणार आणि 15-20 दिवस राहील तरी टिकेल. अशा प्रकारे हे लाडू बनवून घ्यायचे आणि यावर तुम्हाला जशाने गार्निश करायचे असेल ना, पिस्तानी, बदामनी, काजूनी, जे काही असेल खोबऱ्यानी वगैरे, तर अशा प्रकारे गार्निश करायचे आणि बेसनाचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला विश्वास नाही होणार, हे अगदी परफेक्ट, म्हणजे तुम्हाला जास्त बेसनाची पण चव नाही येणार आणि असे कच्चटपणा असं वाटणार पण नाही. अगदी परफेक्ट शिजलेले असते आणि अगदी टेस्टी मऊसर झालेले असते, तोंडात ठेवता बरोबर वेगळे असे लाडू बनलेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल ना तर नक्की ह्या रक्षाबंधनाला ही रेसिपी बनवून बघा, अगदी परफेक्ट होईल ही माझी गॅरंटी आहे. चला तर बाय, टेक केअर आणि हॅपी रक्षाबंधन.